नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आता मामा आणि न्यायदा कालोचो गोलं घेऊन आलं. तर बघा, त्या न्यायदाची एक होडी आणि त्या मामांची एक होडी आहे. तर बघा, भरपूर कालोचो गोलं भेटलं. आज जे मामा सांगतात होड्या येणार आहेत. तर बघा, भरपूर कालोचो गोलं आणलं. तर आत्या न्यायला आली टॉपला, तर आपण बोलवूया.
ये ये इकडे ये.
एवढा मोठा होया का होता?
तर बघा, असे टोपल्याचे टोपलं चाल भरपूर वजन आहे अगदी. पिशव्या उचलायला येऊ काय तो जाईल आता.
जाय.
बघा, आता टोपलं घेऊन जाते, तो उचलायला वरती करते. ती म्हणजे कालोच्या गोल्यांची साईज दाखवतो, म्हणजे काय साईज असते ती. हा आहे नॉर्मल कालोचा गोला आणि अजून एक साईज दाखवतो. आणि हा बघा, हे बघा कसे कालोचे गोले आहेत, काय साईज आहे नॉर्मल. आणि हा मोठा कालोचा गोला बघा, अजून त्याच्यापेक्षा मोठे पण असू शकतात, थोडेसे छोटे पण असू शकतात. आणि ही आहे दगड, जे आपले पायाला वापरतात ती दगड, मोठी दगड आहे, त्याला कालोच्या गोले चिपकलेले आहेत. बघा, दिसले असेल तर हे बघा, दहा ते बारा कालाचं गोलं चिपकलेले आहेत त्याला. आता तुम्हाला मानसी कालाचं गोलं साफ करते ते पण दाखवतो, फोडलेलं आहे. हे बघा कालाचं गोलं, ज्यांना थोडीशी कच असते, म्हणजे कालाच्या गोल्याची अशी कच असते त्याच्यात थोडीशी, ती पूर्णपणे साफ करते मानसी. तर बघा, आता स्वतः मामा पण घेऊन जातात.
काय करणार पोटासाठी म्हणून.
त्यासाठी करायला लागते, टाइमपास होईल त्याला न्यायला म्हणून ते पण घेऊन जातात. बघा, तीन खेपा नेल्यात, म्हणजे मामाई एक आणि आत्यानी दोन, तरी पण अजून भरपूर कालोचं गोल आहेत. बघा, होडीत भरपूर दिसतात, सगळं न्यायचे आहेत. होय डागरा मारशील
आईने नेल्या.
काय राहू तू बोलता. कालोचं गोल साफ करत होतो, म्हणजे बघत होतो. तर बघा, समुद्रात असलेली झाडे, म्हणजे तुम्ही डिस्कवरी किंवा स्कुबा डायव्हर्स जे उतरतात पाण्यात तेव्हा अशी झाडं दिसतात. बघा, तशाच प्रकारची झाडं, इथं पण वेगवेगळी डिझाईन आहे. बघा, राहुल जवळून दाखव. बघा, कालोच्या गल्यावर वेगवेगळी असं वाटतं फुलंच आहेत ते. बघा, वेगवेगळं काही ना काही त्याच्यावर डिझाईन आहे. अजून एक होडी आली कालोच्या गोल्याची, त्याच्यात चंकू पण आहे. चंकू म्हणजे राज, आता तो दहावीला पास झालाय आणि गेलाय कालोच्या गोल्याला.
मग काय, पाव किलोचा अर्धा किलो लाव पडला फटाफट म्हणा.
रासच मांडली
हे कुंभार.
आपण माझ्या बघतो, व्हिडिओ बनवतो.
वहिनी रासच मांडली पण आम्ही मजा बघतो तिकडं. मामा वजन काठी. अरे भाजी मला सांगता नाही येईल का रे तुला? गावाचं आहे पण चल त्या पातल्यात बिदल दिला नसता.
दाखवतात त्याला सांग बोले
भैया नावाचा आहे भैया.
हा कालव ना
काय बरं मी आमचा बाप आहे बघ.
किती माणसं आहे बघ, अशी एवढी आणतात. कोण मी काय आमचं काम आम्हाला
शंकूने पण भरपूर आणलं बोल.
घेतोय डायरेक्ट तिकडची पालावची डायरेक्ट
काम पच्चीस केलाय. पहिले शहा जायचं.
काय भारी.
लोकेशन कोणाला सांगत नाही, नाही तर जाईना मारतील.
गाडीवर डायरेक्ट चारशे रुपये किलोशी बोल.
तर आता या होडीतली बघा या कारवा.
काढा लागलाय काय.
अरे कुमार, तुमच्या गाडात मांडलास ना? किती वाजता असं गेलतास?
काम पच्चीस. असं बोलाय
अरे सात वाजता मना सांगशील ना तुम्हाला मी ऐकलं.
गुड्डू. काम पच्चीस. कोणाला पाहिजे असतील तर नक्की डी एम करा, नक्की भेटतील.
हे कशाला बाबा नाट्यान.
आहे तेवढं काम.
दाखव.
तुझा कोण काढते रे?